नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आजारपणाला कंटाळून कागलच्या तरुणाची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या. सततच्या आजारपणाला कंटाळून एका चाळीस वर्षीय तरुणाने विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी कागल तालुक्यातील करनूर येथे घडली. साजिद नायकवडे असे या मृत तरुणाचं नाव असून या घटनेमुळे कागल परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार साजिद नायकवडे हे गेल्या काही दिवसापासून गंभीर आजारी होते. विविध उपचारानंतरही प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने ते मानसिक तणावाखाली होते. याच आजारपणाला कंटाळून त्यांनी टोकाचे पाऊल उचलण्याचे ठरवले. सोमवारी सकाळी त्यांनी करनूर हद्दीतील एका विहिरीत उडी घेतली. बचाव कार्य आणि शोध मोहीम यांनी साजिद यांनी विहिरीत उडी घेतल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी सांगितली. बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. पथकाने घटनास्थळी धाव घेत तातडीने शोध मोहीम हाती घेतली. विहिरीतील पाण्याचा अंदाज घेत काही वेळाच्या प्रयत्नानंतर साजिद यांचा मृतदेह बाहेर काढण्यात पथकाला यश आलं. सकाळी साधारण साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन पथकाने मृतदेह कायदेशीर सोपस्कारासाठी पोलिसांच्या ताब्यात दिला. कागल पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. साजिद याच्या पश्चात त्याचा नेमका परिवार आणि या घटनेमागील इतर कारणांचा शोध घेत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.